डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंधूनो, धन्यवाद. बंधूनो, येणारे निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार मागण्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहे. सभामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे आमदार माजी मंत्री बंटी पाटील साहेब, महाराष्ट्राचे आमदार अमरदादा, आमचे मार्गदर्शक सदैव आमच्या सोबत राहणारे युवराजांना कदम साहेब, सी सी पाटील साहेब, डेकोळकरांना, शंकरगौडांना पाटील, मागोटी यांना, सुरेश इटगी, आडवे शिटगी यांना, बाळू देसूरकर, कल्लाप्पा देसूरकर, सिद्धापन्ना कांबळे, मल्लेशन्ना चौगले, महेश कांबळे, उपस्थित माझा भाऊ मनोहर बेळगावकर, चंद्राजन्ना, मृणाल हेब्बाळकर, उपस्थित आमचा बावखाना दादा, उपस्थित सर्व बागांना, उपस्थित सर्व मान्यवर, कुणाचं नाव घेतलं नाही तर मुलगी समजून, बहीण समजून गुरुनाथांना मला माफ करा, बेळगावकर दीपकांना. मला काही जास्त बोलायचं नाही. 4 पासून तुम्ही इकडं बसून वाट बघत आहे. फक्त 5 दिवस मध्ये बेळगाव ग्रामीण क्षेत्राचं भविष्य, माझं भविष्य ठरले होणार आहे, निर्धार होणार आहे. तुमच्या समोर एकच विनंती आहे माझं की गेली 5 वर्ष मी काय काय केलेलं आहे तुमच्या सर्वांच्या समोर आहे. मी काय उगाच ते नाही म्हणजे मी हे केलो ते केलो बोलणार नाही. फक्त तुम्हाला विनंती करायला आम्ही थांबलेला आहे. काय म्हटले तर सर, माझं भाषण संपल्यानंतर माझं आई बहिणी काय म्हणतात, ताईचं भाषण संपलं, प्रोग्राम संपले, असं त्यांचं हे आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, आम्ही तुम्ही सर्व अशोक साहेबांचं भाषण ऐकायसाठी आम्ही इकडे उपस्थित आहे. सर्वांना पुढच्या म्हणजे मागा 5 वर्ष 2018चा निवडणुकीमध्ये मी काय वचन तुम्हा सर्वांना दिले होते, ते वचनचा पूर्तता करून तुमच्या समोर अभी आज उपस्थित आहे, उभा आहे. येणारा 5 वर्ष आम्ही काय काय करणार आहे ते सांगायला आता आज आम्ही उपस्थित आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या युवकांसाठी, आमच्या महिलांसाठी काहीतरी रोजगार करायचं माझा एक उद्देश आहे, इंडस्ट्रियल आणायचं काय एक उद्देश आहे आणि शिक्षणसाठी मोठं कॉलेज काय म्हटले तर माझं मतदार क्षेत्र कर्नाटक राज्यामध्ये फार मागं पडलेलं क्षेत्र होतं, परंतु आज विकासाच्या बाबत पुढे येत असताना काहीतरी नवीन आम्ही करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हॉस्पिटल जो 30 बेडचं हॉस्पिटल उचगाव आणि आमचं बेळगुंदीमध्ये आहे, ते आम्हाला 100 बेडचं हॉस्पिटल करायचं आम्हाला योजना करायचं एक स्वप्न आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आमचा विरोधक फक्त भाषण करत असताना ते धर्माचा जातीचा भाषण करते, परंतु तुमच्या समोर आम्ही सांगू इच्छितो, युवराजांना तरी सांगितलेलं आहे त्यांच्या भाषणमध्ये, आज धर्म टिकवण्यासाठी, आमचा संस्कृती टिकवायच्यासाठी कोण काम करत आहे म्हणून. रंगोलीचा कार्यक्रम हो, हळदी कुंकुमचा कार्यक्रम हो, शर्यतचा हो, कुस्तीचा हो, क्रिकेटचा हो, कबड्डीचा हो, पारायण असो, यात्रा असो, जात्रा असो, मंदिरचा जीर्णोद्धार असो, किती काम आम्ही आणि तुम्ही सर्व मिळून केलेलं आहे. ह्यांनी फक्त भाषण करते आणि पळून जाते, परंतु तुमचं लक्ष्मीताई फक्त भाषण करत नाही, जो वचन तुम्हाला देत आहे ते पूर्णत्व करून तुम्हाला देते. माझा आई बहिणी जो रोजगारमध्ये माझा मैत्रिणी मैत्रीण जो काम करते त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्हाला कुणी सांगत आहे की आमचा लक्ष्मीताई हेब्बाळकर निवडून आल्यानंतर तुमचा रोजगार बंद होणार आहे, खात्री योजना बंद होणार आहे, हो की नाही? असं का कोणी सांगितलेलं आहे तुम्हाला? परंतु त्यांनी खोटं बोलतात. हो, मी तरी सोडा, 2007 मध्ये मनमोहन सिंग साहेबांचा काँग्रेस पक्षाचा ज्यावेळी केंद्रामध्ये आमचं सरकार होता त्यावेळी काहीतरी रोजगार आमच्या लोकांना मिळू दे म्हणून रोजगार खात्री आम्ही सुरू केले. काँग्रेस पक्षाने एक रोजगार नरेगा काम सुरू केले. आता मी तरी थांबणार नाही, ह्यांनी काय करणार मला माहिती नाही. भाजप काय सांगतात त्यांचा उलटा करतात, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. भूलतापना पडू नका, भावनेच्या आडी जाऊ नका, फक्त आणि फक्त विकासासाठी तुम्ही मतदान करा म्हणून मी विनंती करतो. आजपर्यंत ज्यावेळी करोनाचा संदर्भ आला, आमच्या क्षेत्रामध्ये पूर आला, ह्यांनी कुठं होते? जो आज आमच्या समोर दोन अभ्यर्थी उभा आहे, आमचा MESचा RM Chougale भाऊ आहे, बीजेपीचा अभ्यर्थी आहे. ज्यावेळी करोनाचा संदर्भ होतं, ज्यावेळी माझं मतदारसंघाचं सर्व कष्टामध्ये होते, ह्यांनी कुठं होते? त्यावेळी आम्ही एक आणि आमचं सर्व टीम आम्ही लढत होते. वॅक्सिन असो या MDCR असो, कोण काम केलेले त्यावेळी? ज्यावेळी पूर आला, घर भरपूर घर पडले माझं मतदार क्षेत्रामध्ये, जवळजवळ 3000चे वर 5 लाखाचा घर मंजूर करून आणून आम्ही तुम्हाला दिलो. सरकार नसताना विचार करा तुम्ही, ज्यांनी सरकारमध्ये होऊन आमदार 3000 घर आणले नाही, परंतु तुमचं मुलगी, तुमचं बहिणी लक्ष्मीताई हेब्बाळकरने जवळजवळ 3000 5 लाखाचं घर आणून दिले. कशाला बाबा? काहीतरी वजन आहे की नाही? वजन आहे की नाही? इच्छाशक्ती आहे की नाही माझ्याकडे? मी सारखं सांगत आहे, मी तुमचं मुलगी आहे, तुमचं बहीण आहे, लेक आहे, क्षेत्राचा मुलगी आहे. विश्वास ठेवा माझ्यावरती. प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे मुलगीचा जबाबदारी आम्ही केलेला. जबाबदारी काय असतात एक मुलगीचा केलेला नाही? हात वर करून सांगा, केलेला आहे तर असं सांग नक्की. व्हॉट? एक चित्रा वाघ म्हणून आलेला आहे. चित्रा विचित्र वाघ आहे तो. चित्रा वाघ नाही, विचित्र वाघ. त्यांचं नाव आज म्हणजे आतापासून चित्रा नाही, विचित्र आहे. त्यांनी येऊन काय सांगतात की लक्ष्मी हेब्बाळकर असं केले, तसं केले, परंतु माझा महिलांचा मनावरती, माझा वडीलधारच्या मनामध्ये कोण आहेत थोडा तुम्ही भाषणमध्ये थोडा विचारा. त्यांनी सांगतात आता हे जो उमेदवार आहे ना साहेब, बहुशः चित्रा वाघ या ते विचित्रा वाघला माहिती नाही ते बीजेपीचा उमेदवार कसं आहे म्हणून. शाळेत त्यांना दिशाभूल करून इकडं घेऊन आलेला आहे. कुठंतरी गेले तर चार लोक जमा होत नाही म्हणून जो आमचं खात्री योजनेमध्ये काम करणारे आमच्या बहिणीकडे जाऊन तिकडं थांबते रोज. त्यांना गावामध्ये लोक जमत नाही. आमच्या बाई बहिणी तिकडे काम करत असताना 200-300 महिला जमा होतो. तो काय ते जेवण करायचं वेळी तिकडे जाऊन काहीतरी कोल्ड्रिंक्स द्यायचं, द्राक्षी द्यायचं आणि लक्ष्मीताईचा वर लई टीका करायचं. अगं ओ चित्राताई, तुम्ही पण एक महिला आहे, तुम्ही पण एक महिला आहे आणि ते पण आमचं हिंदुस्थानचा शान महाराष्ट्राकडे येऊन एक महिला आहे. महिलाचा सन्मान, महिलाला कसं मान द्यायचं तुम्हाला पण थोडा तरी अक्कल व्हायला पाहिजे. हां, तुम्हाला सांगू इच्छितो, आज तारीख कोणचा आहे? 4 आहे आणि 8 तारीखला चित्राताईचा मोबाईल स्विच ऑफ होणार आहे, आठवण ठेवा. 8 तारीखच्या नंतर तुम्हाला तुम्ही फोन किती पण फोन करा, त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे. ज्यावेळी तुम्हाला कष्ट हो, ज्यावेळी तुम्ही सुखमध्ये हो, फक्त आणि फक्त लक्ष्मी हेब्बाळकर भागीदार होणार आहे, हे आठवण ठेवा. माझ्या घरामध्ये काहीतरी कष्ट आला, काहीतरी सुखचा संदर्भ हो, तर तुम्ही यायला पाहिजे आणि तुमच्या घरी कोण यायला पाहिजे तर मी येणार पाहिजे. काय म्हटले तर फक्त 4 महिन्यापूर्वी भाजपचा उमेदवार आणि MESचा उमेदवार पोस्टर लावायला सुरू केले. 4 महिन्यापूर्वी जानेवारीमध्ये नववर्षाच्या शुभेच्छा, फेब्रुवारीमध्ये शिवरात्रीच्या शुभेच्छा, मार्चमध्ये युगादीच्या शुभेच्छा आणि एप्रिलमध्ये तिकीट. ह्यांचं राजकारण सुरू झाला 4 महिन्यापूर्वी. ह्यांना आम्ही पोस्टर बॉईज म्हणून सांगू इच्छितो, फक्त पोस्टर बॉईज. अगं हो, आमचं ग्रामीण क्षेत्रामध्ये किती कष्ट आहे. आत्ता कर्नाटक राज्यामध्ये ग्रामीण एक क्षेत्र म्हणून आहे म्हणून आत्ता त्यांनी समजलो कर्नाटक राज्य संपूर्ण लोक. आता 20 वर्ष आम्ही पुढे घेऊन गेलेला आहे. आता आम्हाला मागं फिरकून बघायचं नाही. फिरकून बघायचं आहे काय? नक्की मला सांगा, माझा EVM मशीनवरती माझा नंबर कोणचा आहे? तुम्ही घबराव, तुम्ही महिलांना विचारतो मी, असा हात वर करून सांगा कोणचा. धडपड केलो, कष्ट केलो, आरोप आमच्यावरती किती लोकांनी आम्हाला हे केलो, तरी सुद्धा आम्ही थांबलेला नाही. आम्ही 1800 कोटी निधी घेऊन येऊन आम्ही आमचा क्षेत्रात सुधारण केलेलं आहे. आता तरी माझा सरकार येणार, नक्की काँग्रेस पक्षाचा सरकार येणार. आणि विश्वास ठेवा, ज्या स्पीडमध्ये आम्ही आता काम केलेलं आहे, दुप्पट स्पीडमध्ये आम्ही आणि तुम्ही सर्व मिळून काम करूया. आमचा मागा पडलेला क्षेत्र को आम्ही पुढं घेऊन जायचं आहे, कुठं पण थांबायचं नाही. मी सर्वांना आणि एक वेळ मी विनंती करतो. बेळवडकरने आता म्हटले, ताई काहीतरी राजहंसगडा आमचं छत्रपती शिवाजी महाराजांचा बद्दल चार गोष्ट सांगा. मी काय सांगू, मी तरी माझा सेवा केलेला आहे. जो मराठी भाषिक, जो मराठा समाज मला एक संधी दिलं, सर्व समाजने जो जो संधी मला दिलं, ते सगळ्यांचं मी ना जातीवाद ना भाषावाद करून मी तरी माझा सेवा केलेला आहे. राजहंसगडावरती महाराजांचा मूर्ती, 2 कोटीचा मराठा भवन उचगावमध्ये आता सुरू झालेला आहे. 50 लाखचा मराठा भवन मारीहाळमध्ये संपून दिलेला आहे. 11 आंबेडकर भवन निर्माण करून दिलेला आहे. 5 वाल्मिकी रंगमंडप मार्कंडेय नगर में केलेला आहे. हनबर समाजला कृष्ण भवन करून दिलेला आहे. वारकरी आमचा संप्रदाय टिकवायच्यासाठी 1 कोटीचा वारकरी भवन आता कुठं बाबा बसुर्तेमध्ये सुरू आहे. ब्रिज कम बंधारा, बसवेश्वर मूर्ती, चन्नम्मा मूर्ती, ब्रिज कम बंधारा, तळ तळ काय म्हणतात दादा, तलाव भरण्याचा कार्य काय काय केलेलं आहे. एक महिला आमदार काय काय करत आहे, तुम्ही विचार करा. संधी द्या आणि एक वेळ तुमचा सर्वांचा सेवा करायचे एक संधी देऊन तुमचा मुलगीला आशीर्वाद.